भावी खासदार डॉक्टर अमोल कोल्हे आपल्या सर्वांचा आशीर्वाद घेण्यासाठी या ठिकाणी आलेले आहेत. सकाळपासून नारायणगावपासून या प्रचार दौऱ्याची सुरुवात झाली आणि जुन्नरमध्ये हा सांगता समारंभ या ठिकाणी या प्रचाराचा होत आहे. खरं तर सकाळपासून या जुन्नर तालुक्याचा दौरा करत असताना एक गोष्ट मात्र नक्की लक्षात आली, या शिवजन्मभूमीचा पुत्र, आपल्या छत्रपतींचा मावळा आज घराघरातून आया बहिणी, ज्येष्ठ तरुण घराच्या बाहेर येऊन खऱ्या अर्थानं या डॉक्टर अमोल कोल्हेंवर प्रेम करतायत. आज खरं तर या जुन्नर तालुक्याने स्वर्गीय निवृत्तीशेठ शेरकरांनंतर खऱ्या अर्थानं या खासदारकीचं नेतृत्व करायची संधी डॉक्टर अमोल कोल्हेंच्या माध्यमातून या ठिकाणी या जुन्नर तालुक्याला मिळालेली आहे. आज जुन्नर तालुक्याला ही संधी मिळत असताना डॉक्टर अमोल कोल्हे खासदारकीचे उमेदवार नाही तर आपण सर्वजण या खासदारकीचे उमेदवार आहे, अशा पद्धतीने खरं तर या ठिकाणी प्रचार केला पाहिजे. आज कुठल्या पक्षाचा कोण नेतृत्व करतंय, कोण कुठल्या गटाचा आहे, खरं तर ही गोष्टी बाजूला ठेवल्या पाहिजे. आणि हा जुन्नर तालुक्याचा सुपुत्र उद्या संसदेत जाणार आणि तो गेल्यानंतर खऱ्या अर्थानं आपल्या शेतकरी असेल, व्यापारी असेल, तरुण असेल, ज्येष्ठ असेल, यांना बरोबर घेऊन जाऊन खऱ्या अर्थानं या जुन्नर तालुक्याच्या विकासात या ठिकाणी आपल्या देशाचे नेतृत्व करणारे माजी कृषी मंत्री पद्मविभूषण शरदचंद्र पवार साहेब असतील, राहुल गांधी असतील, यांना या देशाचं नेतृत्व करण्यासाठी खऱ्या अर्थानं डॉक्टर अमोल कोल्हे आज संसदेत त्या ठिकाणी जाण्याची गरज आहे. गेले चार पाच वर्षापासून आपण शेतकरी आणि व्यापारी या ठिकाणी बघत आहात, ज्या पद्धतीने आपले हाल चाललेले आहेत ते सहन न झाल्याने खऱ्या अर्थानं मग आज काँग्रेस, राष्ट्रवादी, शेतकरी संघटना, आर पी I, मनसे हे सगळे मंडळी आज या ठिकाणी या स्टेजवर आलेले आहेत. उद्याच्या काळामध्ये एकोणतीस तारखेला आपण सर्वांनी त्या ठिकाणी त्यांना घड्याळाच्या चिन्हासमोरील बटन दाबून विजय करावा अशी विनंती करतो आणि या ठिकाणी थांबतो. धन्यवाद.